राम राम मंडळी, रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि माझ्या बहिणीच्या मुलीचं लग्न ठरलेलं आहे. अजून तरी मी यूट्यूबला म्हणजे व्हिडिओ वगैरे बनवला नाही आणि दुसरं म्हणजे यूट्यूबला व्हिडिओ टाकलाही नाही. एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता फक्त. तर ना मी का टाकलं नाही ना ह्याच्या मागे एक कारण होतं, ते मी तुम्हाला कारण व्हिडिओमध्ये नंतर सांगेल. पण आत्ता सध्याला तर ना शिवानीच्या साड्या दाखवते मी तुम्हाला. एक 7, 8, 9, 10, 12, 10, 12 किती साड्या आहेत? 9-10 साड्या आहेत. तुम्हाला एक घालून दाखवेल. खरं तर आम्ही व्हिडिओ काढला होता, पण काय झालं काय माहीत, फोन गरम झाला म्हणून मग आमचा तो व्हिडिओ डिलीट झालेला आहे. म्हणून आता आम्ही परत रिटेक करत आहोत व्हिडिओ.
साडी घालू आता.
चला.
चला.
तर आता मागाशी ना तिने ही साडी घातली होती, खूप छान अशी. तिला खरं तर साडी घालायला येत नाही बरं का, लग्न करायचं पण साडी घालायला येत नाही. आता वरूनच तू घालून दाखव. ती निऱ्या कशा करते ना ते फक्त बघा तुम्ही.
नाही प्लीज, मी घालून डायरेक्ट येणार आहे.
हिला येतच <laughs> निऱ्या करायला येतच नाही. तर चला तुम्हाला पट्टा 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 सगळ्या साड्या दाखवते. ही आहे जॉर्जेटची साधी सिंपल अशी साडी आहे. ही साडी नंबर 1ची, नंबर 1ची म्हणजे नंबर 1ची आहे आणि दिसायलाही तशी छान आहे. जॉर्जेटची नॉर्मल साडी आहे. शिवम नंतर तिकडंच फोनवर बोल. साडी नंबर 2 आहे. इतका सुंदर असा कलर आणि त्याला सुंदर अशी ही साडी आहे 2 नंबर. याला पिकोफॉल वगैरे केला आहे, ब्लाऊज शिवलेला आहे. <laughs> लग्न करायचंय हिला, लग्न करायचंय आणि ह्याला पण लग्न करायचंय 6 वर्षांनी. अक्कल चार
सहा नाही, मी 24 झालो की मी लग्न करणार आहे.
बघा हा, ही 24ची
हा, मी पण 24च आहे.
24 आणि
रनिंग आहे माझं.
नंबर 3 नंबरची साडी डोला सिल्क साडी, जी खूप सुंदर आहे आणि मला तरी प्रचंड आवडली.
24 आणि 29 30 मध्ये मला बेबी होणार.
बरं ठीक आहे. शिवाई घाणेरडा, लय घाणेरडा पोरगा, बेबीचा पण विचार चाललाय.
मग तू आजी होणार.
त्यानंतर आहे नंबर 4ची साडी, चंद्रकोर पैठणी.
तुला नाही माहित माझे विचार, ठेव, बाय.
आता या साडीबद्दल सांगू, याच्या साड्या आहेत ना सगळ्या पसंत मी केलेल्या आहेत आणि ह्या साडीमधली ही साडी आहे ना मी माझ्या आईसाठी पसंत केली होती, पण शिवानीला आवडली म्हणून मग शिवानीला दिली.
डोळे बंद.
कारण शिवानी इतकं आता सध्याला तरी कोण महत्वाचं नाही, बरोबर आहे की नाही? मग तिला आवडली म्हणून तिला दिली. ही मस्त अशी सुंदर चंद्रकोर पैठणी होती.
लय माझी हवा.
आता नंबर आहे 5 साडी. नंबर 5ची साडी ही त्याच लोकांनी तिला दिलेली आहे, म्हणजे ज्यावेळेस टिला लावला ना तेव्हा लावला त्यांनी दिलेली आहे ही साडी नंबर 5 नंबरची साडी. ह्या साडीबद्दल मी काय बोलणार ना, म्हणजे मी नाही बोलू शकत त्या साडीबद्दल. त्यानंतर ही आहे नंबर 6 नंबरची साडी.
आपली साडी घेऊन जाऊ चल.
खूप सुंदर अशी साडी आणि त्याच्यावर बॉर्डर आहे. या साडीला साईडला बॉर्डर आहे, प्लेन साडी आहे, त्याला दोन असे मस्त लटकन आहेत आणि त्याच्यावर हा कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज आहे. आता हा ब्लाऊज हिचा मापाचा नाही आहे, माझ्या बहिणीचा आहे.
ए
आणि ही अशीच साडी आहे, प्लेन साडी आहे, दोन गोंडे आणि त्याला साईडला अशी बॉर्डर आहे. त्यानंतर ही साडी आहे, वापरायचीच आहे, खूप सुंदर हिचा पण कलर आहे, मिक्स कलर आहे आणि ह्याला छोटेसे 2-4 गोंडे आहेत.
लागलं का?
अरे तू का सरकली मम्मी?
लागलं का?
आमचा प्लॅन होता तुला टाकायचं, पण तूच पुढे सरकली.
प्लॅन होता तुला ढकलायचं.
पण मी शिव्या दिल्या असत्या ना, मी गप्प बसले असते का?
प्लॅन फ्लॉप झाला भाई, लई
हा,
पण मी म्हटलं यांची इज्जत
डेंजर.
थोबडावर पडली ना ती पोरगी.
घालू का करता माझं.
तू लय भारी पडली, पण एकटी झोपली एकटी.
म्हणून दुसऱ्याचं वाईट करायला गेलं आपलं वाईट होतं, हे लक्षात ठेवायचं असतं.
त्यांनी त्याचा प्लॅन होता, मी तर काय बोलायचं नाही, मला गपचूप म्हटलं होतं.
अरे मला पाडा येणारे असे लय. तुम्ही कुठले रे, कुठले तुम्ही? त्यानंतर ही साडी आहे प्लेन अशी मस्त सुंदर, प्लेनच म्हणते, प्रिंटेड अशी छान साडी आहे. इतकं छान सूत आहे ना ह्या साडीचं. आणि याचा ब्लाऊज खूप सुंदर आहे ग्रीन कलरचा, याचा कॉन्ट्रास्ट खूप छान आहे.
शुभम सर आपली साडी दाखवा. ही साडी दाखवा.
त्यानंतर जी साडी आहे, आता संपलेल्या आहेत साड्या, आता तिनेच घातलेली जी साडी आहे ती आत्ताची. या साडीबद्दल जर बोलायचं गेलं ना, इतकी सुंदर ही साडी ना विचारूच नका.
यो शो माझ्या जावयाचा.
ही साडी इतकीच भारी आहे ना, आणि म्हणजे ह्या सगळ्या साड्यांमध्ये मला तिच्यासाठी हीच साडी आवडली होती. या साडीसाठी आम्ही बस्ता सोडला नाही की मला ही साडी इतकी प्रचंड आवडली होती. आता कितीची साडी आहे हे तुम्ही विचारू नका. आणि साडी घालून तिने दाखवलेली आहे, म्हणजे बऱ्यापैकी घातलेली आहे साडी. आणि चल तर आपण व्हिडिओ शॉर्टमध्ये, आज पहिलाच व्हिडिओ आहे लग्नाचा म्हणून आपण सांगते, पहिलाच व्हिडिओ आपल्या लग्नाचा. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर <laughs> तुम्हाला ह्याबद्दल पुढच्या व्हिडिओ लग्न कसं जमलं, का जमलं, ह्या गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या आहेत, कसं जमलं, कुणी जमवलं, का जमलं, का जमवलं, बरोबर आहे, का पण जमवलं हा पण विषय आहे.
का जमलं म्हणजे? हा, का जमलं म्हणजे?
मग चला ते तुम्हाला ऐकायचं असेल तर कमेंट करा छान छान. साडी कुठली तुम्हाला आवडली तेही कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि
आणि कॉमेंट करायला विसरू नका.
शिवानी, शिवानी,
सबस्क्राईब करायला विसरू सबस्क्राईब. सगळे लोक म्हणतात बावळट पोरं आहेत ही दोन्ही पण.
नाही करू दे, आम्ही आहे ऑलरेडी.
मी माझा शर्ट काढलेला म्हणून त्यांना समजून बावट का काय.
हा, मी फक्त असे केस केले.
हे बघा तुम्ही.
समजेल मग. चला आणि मग तुम्हाला सांगते पुढच्या ब्लॉगमध्ये आपण नक्की ह्याबद्दल चर्चा करूया, सांगेल तो.
हे थांबव यार.
चला राम राम, बाय बाय. आणि तुम्ही म्हणाल की असल्या सगळ्या साड्या, सगळ्या साध्या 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 साड्या आहेत, त्या नवरीला का दिल्यात? तर ह्या साड्या ज्या आहेत ना सगळ्या वापरायला तिला दिलेल्या आहेत, म्हणजे कुठं बाहेर वगैरे जायचं असेल तर, किंवा मग घरी वापरायला दिलेल्या आहेत. बाकीच्या साड्या तिला शालू म्हणजे सकाळी हॉलवर जायची साडी, नंतर साखरपुड्याची साडी, हळदीची साडी आणि नंतर तेल साडी आणि संध्याकाळी जी साडी आहे सप्तपदीची साडी आणि त्यानंतर एक साडी आहे विवाहाची साडी.
एवढं करणार आहे एवढा माल.
म्हणजे अशा 5-6 साड्या घ्यायच्या आहेत तिला पुण्यामध्ये. मग त्याचाही ब्लॉग मी तुम्हाला नक्कीच दाखवेल, म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सगळे व्हिडिओ रोजचे रोज बघायला भेटतील.
शो.
चला राम राम, जय संताजी. <laughs>